रामायणाच्या गोष्टी.
रामायणाच्या गोष्टी.
रामभक्त
रामभक्त
शबरीची उष्टी बोरे.
शबरीची उष्टी बोरे.
श्रीराम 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 श्रीराम
राम लक्ष्मण
राम लक्ष्मण
सीतेच्या शोधात
सीतेच्या शोधात
जंगलातून जात होते.
जंगलातून जात होते.
सगळेजण बोला. त्यांना एका लहानशा झोपडीमध्ये
त्यांना एका लहानशा झोपडीमध्ये
शबरी नावाची
शबरी नावाची
आदिवासी स्त्री भेटली.
आदिवासी स्त्री भेटली.
ती फुलांच्या माळा
ती फुलांच्या माळा बनवत असे.
बनवत असे. शबरी खूप साधी होती,
शबरी खूप साधी होती,
पण मनाने खूप मोठी होती.
पण मनाने
खूप मोठी होती.
ती रामभक्त होती.
ती रामभक्त होती.
एक ना एक दिवस
एक ना एक दिवस
आपल्याला रामाचे दर्शन होईल
आपल्याला रामाचे दर्शन होईल
अशी तिला आशा होती.
अशी तिला आशा होती.
हातात फुले आणि मुखात राम.
हातात फुले आणि मुखात राम.
अचानक श्रीराम आणि लक्ष्मण
अचानक श्रीराम आणि लक्ष्मण आलेले पाहून
आलेले पाहून शबरी खुश झाली.
शबरी खुश झाली.
तिने श्रीरामांसाठी
तिने श्रीरामांसाठी
जंगलातून बोरं आणली.
जंगलातून बोरं आणली.
एक एक बोर चाखून
एक एक बोर चाखून
गोड बोर
गोड बोरं
रामासाठी ठेवली.
रामासाठी ठेवली.
ती साधी शुद्ध मनाची होती.
ती साधी शुद्ध मनाची होती.
तिने आपली श्रद्धा
तिने आपली श्रद्धा
आणि प्रेम दिलं.
आणि प्रेम दिलं.
श्रीरामांनी
श्रीरामांनी
ती उष्टी बोर
ती उष्टी
बोरं
मोठ्या आनंदाने खाल्ली
मोठ्या आनंदाने खाल्ली
आणि शबरीचा निरोप घेऊन
आणि शबरीचा निरोप घेऊन
सीतेला शोधायला निघाले.
सीतेला शोधायला निघाले.
प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की, प्रभू श्री रामचंद्र की.